या ठिकाणी 15,000ची लोकसंख्या दिसते, बाहेरही बरीच माणसं दिसतील. म्हणजे आजचं गणित 20 तारखेचं गणित आहे की आदरणीय बाळासाहेब थोरात या संगमनेर तालुक्यातून 1 लाखाच्या वर निवडून आलेले आहेत. <laughs> तुमचा हा उत्साह असाच 20 तारखेपर्यंत शेवटपर्यंत राहू देत. अनेक अशा प्रकारची माणसं येतील, अशा अनेक प्रकारच्या आपत्ती येतील, तुमच्या मनामध्ये भीती निर्माण करतील, तुमच्या मनामध्ये वेगवेगळ्या कल्पना निर्माण करतील. त्या कल्पनांना भीतीला तुम्ही सामोरे जाऊ नका, एवढीच बाब या ठिकाणी लक्षात ठेवा. अनेक आमिष येतील, अनेक शक्ती येतील आणि सांगतील पुन्हा या ठिकाणी असंच एक अभिवचन घेऊन जा, 1 लाखापेक्षा तर निवडून आणूच, परंतु येणाऱ्या कोणत्याही लाभाला, कोणत्याही मिळणाऱ्या कोणत्याही धमकीला आम्ही घाबरणार नाही, वधणार नाही, अशा प्रकारची शपथ या ठिकाणी घेऊन उठा, अशा प्रकारची विनंती तुम्हाला करेन. मित्रांनो, या ठिकाणी तळेगावच्या प्रश्नासंबंधी मला थोडं बोलायचं आहे. तळेगाव हा पट्टा खऱ्या अर्थानं अनेक वर्ष, अनेक पिढ्या पावसाच्या पाण्यावर अवलंबून जगतो आहे. खरं म्हणजे या ठिकाणी प्रत्येक तालुक्याच्या भागात बागायत क्षेत्र आणि आमच्या तळेगाव पट्ट्यामध्ये फक्त जिरायत क्षेत्र. मी या ठिकाणी आपल्या सर्व तळेगावकरांना आश्वासित करू इच्छितो, दिल्लीत मला जसं तुम्ही पाठवलं तसंच तुम्ही या मुंबईच्या व्यासपीठावर, मुंबईच्या विधानसभेमध्ये, या राज्याच्या मंत्रिमंडळात आदरणीय थोरात साहेबांना पाठवा. मी उद्या तुम्हाला हे भोजापूरचं पाणी, हे निळवंड्याचं 10% आरक्षणाचं पाणी निश्चितपणानं आणल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी या ठिकाणी देतो. पंचगंगा तापी खोरं जे पाणी घाट माथ्यावर वाहून जाणारं पाणी आहे, हे पाणी यासाठी होऊ घातलेले अनेक प्रोजेक्ट आहेत, शासन स्तरावर त्याचे विचार चालू आहेत. या पंचगंगा तापी खोऱ्यातलं पाणी असेल, गोदावरी खोऱ्यातलं पाणी असेल, ते देखील या भागाला आणण्यासाठी आम्ही प्रयत्नाची पराकाष्ठा करू, हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. या ठिकाणी भोजापूरचं जे पाणी आहे, इथला जो प्रश्न आहे महत्वाचा की आज भोजापूरच्या चारीचं पाणी खालपर्यंत मिळत नाही.
येणारं पाणी मध्येच वाया जातं, म्हणून अनेक गावांची इकडच्या मागणी आहे की बंद नलिकेने पाणी दिलं पाहिजे. ती मागणी मला वाटतं रास्त असेल तर 100% याचे प्रयत्न आम्ही केल्याशिवाय राहणार नाही आणि हा 10 ते 20 गावांचा प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही. असे जे पाटपाण्याचे जे प्रश्न आहेत या ठिकाणी निश्चितपणानं सोडले जातील हा विश्वास तुम्हाला दिल्याशिवाय मी इथून जात नाही आणि केल्याशिवाय आम्ही राहणार नाही हे मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, या ठिकाणी लोकसभेचा जो जाहीरनामा, विधानसभेचा जो जाहीरनामा आहे, या जाहीरनाम्यामध्ये जो पंचसूत्री कार्यक्रम आहे तो पंचसूत्री कार्यक्रम देखील आपण लक्षात ठेवा आणि घराघरामध्ये सांगा. आज टीव्हीवर जर पाहिलं तर एकच तुणतुणं चालू आहे, आम्ही केलेल्या गोष्टींचं, आम्ही केलेल्या सांगणाऱ्या गोष्टींचं, जे निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये केलं. लाडक्या बहिणीला आम्ही 1500 रुपये दिले. तुम्हाला 10 वर्षे जमलं नाही, तुम्हाला हे करता आलं नाही आणि ते तुम्ही आता करताय. जाहीरनामा त्यांचा बघितला तर आम्ही आता सर्व कर्जमाफी करू. अहो, तुम्हाला ही 10 वर्ष कर्जमाफीची घोषणा ठरली करता आली नाही. उद्धव साहेब होते मुख्यमंत्री राज्याचे, 2 लाख रुपये माफ केले आणि आता आम्ही सांगितलेलं आहे आम्ही 3 लाख माफ करू. आमच्या या ज्या लाडक्या बहिणीला 3000 रुपये आम्ही देऊ. हे आम्ही निवडणुकीच्या अगोदर सांगतोय. महाविकास आघाडीचा हा जाहीरनामा तुम्ही लक्षात घ्या आणि त्यांचा कामाचं तुंतुणं तुम्ही लक्षात घ्या, हाही विचार करा, याचाही देखील कंपॅरिझन करा. खरं म्हणजे या ठिकाणी बोलायला खूप वेळ कमी दिलेला आहे. अनेक नामवंत वक्ते आपल्या या ठिकाणी बोलणार आहेत. मी या ठिकाणी आपल्या सर्वांना, युवा पिढीला मनापासून शुभेच्छा देतो. पण लक्षात ठेवा, रात्र जागते राहा, रात्र वैऱ्याची आहे. उद्याचं सरकार या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं झालं पाहिजे आणि महायुतीला खाली बसवलं पाहिजे, हा करण्याचा निर्णय करा आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी.